तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदेना इन्कम टॅक्सची नोटीस आल्याचं सांगत आहेत श्रीकांत शिंदेचं नाव का घेतलं कळालं नाही असं देशमुख यांनी म्हटलंय पक्ष महाराष्ट्रामध्ये राहावा यासाठी भाजपचे प्रयत्न आहेत असं यांनी म्हटलंय आयकर विभागाच्या नोटीस आल्या आयकर विभागाच्या बाबतीत शिरसाटनी काल सांगितलं त्यांनी श्रीकांत पण त्यांनी श्रीकांत शिंदे सांगितलं मला अशा कोणत्या पद्धतीची नोटीस आली नाही त्यांनी श्रीकांत शिंदेचं नाव का घेतलं हे अजून कळायला काही मार्ग नाही जेव्हा श्रीकांत शिंदेला नोटीस नाही तर विधान सभेमध्ये श्रीकांत शिंदेचं नाव घ्यायची आवश्यकता नव्हती त्यांनी का घेतलं रोहित पवार असं म्हणतात की शिंदेची ताकद कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात कोणता पक्ष कोणाची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करते सर्वांना माहित आहे